यवतमाळ जिल्ह्यात विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत चित्ररथाच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्राचा चमू शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. या चित्ररथासोबत शेतीसंबंधित तंत्रज्ञानाची प्रात्यक्षिकं दाखवून शेतकऱ्यांना माहिती देण्यात येत आहे. पिकांची लागवड, खतं, वाण, माती परीक्षणाचं महत्त्व, बी बियाणं, कीटकनाशक फवारणी, आधुनिक पीक लागवड याबद्दल शेतकऱ्यांना तंत्रशुद्ध माहिती चमू देत आहेत.
या अभियानाअंतर्गत विद्यापीठाचे विकसित तंत्रज्ञान, BBF लागवड तंत्रज्ञान, सुरक्षित फवारणी करताना घ्यावयाची काळजी, त्याचबरोबर मृदस्थानी जलसंधारण या महत्त्वाच्या गोष्टीच्या आपण शेतकऱ्यापर्यंत तंत्रज्ञान पोहोचण्याचं काम या अभियानाअंतर्गत करत आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद आपणाला या अभियानाला लाभत आहे.
या अभियानाद्वारे बीज प्रक्रिया कशी करायची, माती परीक्षणातून कसे आपण आपले खताची आपण हे करू शकतो, खत कसं देऊ शकतो, त्यानंतर कीड व्यवस्थापन कशी करता येईल आपल्याला योग्य पद्धतीने आणि सघन कापूस लागवड कोणत्या पद्धतीने चांगल्या पद्धतीत करता येईल याची सर्व माहिती आपल्या या अभियानाअंतर्गत मिळत आहे. याचा फायदा आम्हा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे होत आहे.